नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक इव्हिनिंग स्नॅक्स रेसिपी बघणार आहोत. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, तर ती आहे घोसाळ्याची भजी. घोसाळ्याची भाजी आपण खातोच, पण आज आपण ह्याच घोसाळ्यापासून बनवणार आहोत एक चमचमीत अशी रेसिपी, ती म्हणजे घोसाळ्याची भजी. ही भजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अगदी पटकन होतात ही, थोडीशी वेगळी रेसिपी आहे. तर हीच रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आज आपण बनवणार आहोत घोसाळ्यापासून एक snackrecipe. अतिशय मस्त लागते, सोपी आहे, झटपट होणारी आहे. आता घोसाळ्याचा सीझन चालू आहे, बऱ्याच जणांना घोसाळ्याची भाजी आवडत नाहीत, पण आज आपण याच घोसाळ्यापासून बनवणार आहोत ती म्हणजे घोसाळ्याची भजी. ही भजी मस्त लागतात, झटपट होतात. ही भजी जर तुम्ही घरी करून सगळ्यांना खायला घातलीत तर घरची मंडळी नक्कीच आवडीने खातील. तर आता आपण घोसाळ्याची भजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक मोठं असं घोसाळं घेतलंय. हे अशा प्रकारे घोसाळं असतं. घोसाळं घेताना कायम बघून घ्यायचं, असं कडक आहे का बघून घ्यायचं. अगदी मऊ असेल तर त्याची भजी ही छान नाही होत, असं व्यवस्थित जरा कडक असं बघून घ्यायचं. तर इथे मी एक घोसाळं घेतलेलं आहे, हे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण हे सोलून घेऊया. तर इथे मी सोलाणा घेतलंय. आता आपण हे जे घोसाळं आहे हे असं सोलून घेणार आहोत. आपल्याला याचं साल काढून घ्यायचंय, साल अजिबात घ्यायचं नाहीये. बरेच जण ही भजी करतही असतील, पण खरंच ही भजी खूप मस्त लागतात. आणि घोसाळं हे बघून घ्यायचं, अगदी असं मऊ घ्यायचं नाही, नाही तर अगदी मऊ घोसाळं असेल तर त्याची भजी पण नीट होत नाहीत. आपल्या इथे घोसाळं हे सोलून झालेलं आहे. आपण इथे घोसाळं घेतलंय. आता आपण याचे गोलकाप कापून घेऊया. तर इथे मी आधी याचे मध्ये दोन भाग करते. हे बघा, अशा प्रकारे याचे दोन भाग केलेत. आता आपण याच्या अशा गोल चकत्या पाडायच्या आहेत, अगदी पातळही नाही आणि अगदी जाड्याही नाही, अशा मध्यम चकत्या पाडायच्या आहेत. इथे मी अशी एक गोल चकती कापून घेतलेली आहे.
अशा प्रकारे आपण बाकीचं सुद्धा घोसाळं हे कापून घेऊया. आपल्या इथे घोसाळं हे असं गोलाकार कापून झालेलं आहे. आपल्याला भजीसाठी हे असं गोलाकार कापायचं आहे. बघा, साधारणतः एवढी जाडी ठेवलेली आहे, यापेक्षा जास्त जाडी पण नाही ठेवायची आणि जास्त पातळी नाही कापायची आहे. तर आता आपलं हे कापून झालेलं आहे. आता आपण हे घोसाळ्याच्या चकत्या ज्या केलेल्या आहेत ह्या पाण्यात टाकून घेऊया. इथे मी एका बाउलमध्ये साधारणतः दोन ग्लास हे पाणी घेतलंय. आता आपल्याला या ज्या चकत्या केल्या आहेत या पाण्यात टाकायच्या आहेत. यामुळे काय होतं, हे काळं पडत नाही. हे बघा, आपण इथे हे पाण्यात टाकून झालेलं आहे, म्हणजे हे काळं पडणार नाही. आता आपलं आता आपण भजीसाठी लागणारं पीठ तयार करून घेऊया. इथे मी एक बाउल घेतलंय, यामध्ये एक कप बेसन घ्यायचंय. यामध्ये आपल्याला घालायचंय एक टीस्पून हळद, एक टीस्पून लाल तिखट. इथे शक्यतो काश्मीरी मिरची पावडर वापरू नका, नाहीतर पिठाचा रंग हा लालसट होईल. अर्धा टीस्पून हिंग, मीठ चवीनुसार, एक टीस्पून ओवा. ओव्यामुळे भजी ही मस्त लागतात, भज्यांना आपल्या छान चव येते आणि मुळात आपण भजीसाठी बेसन वापरतो, त्यामुळे पोटासाठी सुद्धा ओवा हा चांगला असतो. म्हणून आपण भजी बनवताना शक्यतो ओवा घालायचा, म्हणजे ही भजीसुद्धा खूप सुंदर होतात आणि पोटाला सुद्धा बेसन हे आपल्या बाधत नाही. तर इथे मी एक टीस्पून हा ओवा घेतलाय. आपण हा हातावरती थोडासा चोळून घ्यायचा असा, म्हणजे काय होतं त्याने चव पण खूप छान लागते. आता आपल्याला भज्यांसाठी पीठ बनवायचं आहे, त्यामुळे एकदम घट्टही नाही बनवायचं आहे आणि एकदम पातळ पण नाही बनवायचं आहे. तर इथे मी साधारणतः एक ग्लास पाणी घेतलंय, पण आपल्याला हळूहळू घालायचं आहे, अंदाज घेत घेत घालायचं आहे, नाहीतर पीठ जर आपलं पातळ झालं तर भजी अजिबात चांगली होणार नाही. मग आपण जेव्हा भजी तळायला घेऊ तर मग ते असं पातळ आवरण होईल आणि ती चांगली लागणार नाही. हळूहळू हे मिक्स करायचं आहे. थोडे यामध्ये अजून पाणी घालायचं आहे. या घोसाळ्याच्या भजीमध्ये आपण जो ओवा घातलाय तो खूपच मस्त लागतो. अशा गुठळ्या होता कामा नये, त्यामुळे व्यवस्थित आपण हे मिक्स करायचंय. आता आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, आपलं व्यवस्थित पीठ हे मिक्स करून झालेलं आहे. इथे आपल्या पिठामध्ये अजिबात गुठळ्या राहिलेल्या नाहीयेत. मी तुम्हाला चमच्याने दाखवते आपण कितपत पातळ केलंय. हे बघा, साधारणतः एवढंच आपण पातळ केलंय. यापेक्षा जास्त पातळ करू नका, नाहीतर भजी व्यवस्थित होणार नाहीत. पाणी आपल्याला हे अंदाजाने घ्यायचंय. मला इथे एक ग्लास, छोटा एक ग्लास पाणी लागलं, पण कदाचित तुम्हाला इथे कमी सुद्धा लागू शकतं. तर आता आपलं इथे भज्यांचं पीठ सुद्धा तयार झालेलं आहे. आपलं तेल सुद्धा आता चांगलं तापलेलं आहे. आता आपण भजी बनवायला सुरुवात करूया. तर ह्यासाठी आपण आता इथे जे कापलेलं घोसाळा आहे याच्या एक एक चकत्या आपण ह्यामध्ये घालून घेऊया. तर आता आपण ह्या चकत्या या पिठात घालणार आहोत.
या पिठात व्यवस्थित अशा घोळवून घ्यायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित पीठ सगळीकडे लागेल. तर आता आपलं इथे घोळवून झालेलं आहे, आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे. आता आपण भजी करायला सुरुवात करूया. तेल मस्त तापलेलं आहे. आता आपण यातली एक एक भजी जी आहे ही घालणार आहोत. एक मिनिट झाल्यावरती मगच आपल्याला पलटवायचे आहेत, लगेच पलटायला जाऊ नका, नाहीतर भजी ही खाली चिकटून बसतील. आता हळूहळू यावरती असं तेल उडवायचं आहे आणि आपल्याला ही पलटवायची. आपण ही मध्यम आचेवर तळतोय, अगदी मंद आचेवर आपल्याला तळायची नाहीये. मंद आचेवर जर तुम्ही चुकून तळली तर भजी ही तेलकट होतील, त्यामुळे मध्यम आचेवर तळायचे. फक्त आपला एक घाणा तळून झाला की मग गॅसची फ्लेम थोडी कमी करायची, कारण तेल तेल आपलं चांगलं तापलेलं असतं, मग गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची. तोपर्यंत आपण मध्यम आचेवरच पहिली भजी जी आहे ती तळून घ्यायची. मस्त आपली भजी झाली आहे, बघा. आपल्याला मस्त असा गोल्डन कलर आणायचा आहे. आपण इथे कुठेही सोडा घातलेला नाहीये अजिबात, सोडा अजिबात घालायचा नाही, काही गरज लागत नाही सोड्याची सोड्याची. घोसाळ्यामध्ये पाण्याचं थोडं प्रमाण अंश असतो, त्यामुळे पाणी हे तेलात पडतं आणि त्यामुळे हे तडतडते. व्यवस्थित तळायचे आहेत, नाही तर घोसाळं हे कच्चं राहील. छान लागतात ही भजी, एकदम लागतात. आपला रंग सुद्धा परफेक्ट भज्यांना आलेला आहे आणि भजी सुद्धा व्यवस्थित शिजली गेली, कच्चट नाही राहिले. तर आता आपण ही भजी जी आहे ती काढून घेऊया. हे बघा, मस्त आपली घोसाळ्याची भजी तयार झाली आहे. तिथे रंग सुद्धा खूप छान आलाय. आता आपण ही टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे. ते बघा, मस्त रंग आलेला आहे. तर मी आता अशीच बाकीची भजी सुद्धा तळून घेते. आपली इथे मस्त अशी घोसाळ्याची भजी तयार झाली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती मस्त झाली भजी, मस्त झाली आहे भजी एकदम. एक तोडून बघूया आपण.
हे बघा, आतून सुद्धा छान असं शिजलं गेलंय, अजिबात असं कुठे कच्चं राहिलेलं नाहीये अजिबात. तर आपली इथे घोसाळ्याची मस्त अशी भजी तयार झालेली आहेत. ही भजी खरंच नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी आहेत आणि खरंच मस्त लागतात. कुठली भजी ही चहाबरोबर तर अप्रतिम लागतात. तर आपली इथे घोसाळ्याची भजी ही तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.